Ahilyanagar जिल्ह्यातील शिर्डी येथून जे भिक्षेकरी अ, ताब्यात घेतले जातात त्या भिक्षेकऱ्यांना अ, न्यायालयाच्या आदेशानंतर जे आहे श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथे भिक्षेकरू निवारागृहामध्ये पाठवले जाते. अ, त्यापैकी अ, रामनवमीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी प्रशासनाने जी कारवाई केलेली होती त्यामध्ये एकावन्नहून अधिक जे भिक्षेकरी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. त्यापैकी अ, दहा भिक्षेकरी जे आहेत त्यांना अ, प्रकृती अस्वस्थामुळे अ, जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. पैकी अ, त्यातले काल एकाचा मृत्यू झाला तर आज तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. या स- चारही मृत्यूमुळे अ, सध्या अ, अहमद Ahilyanagar जिल्ह्यामध्ये एक खळबळ उडालेली आहे. सध्या या सगळ्या अ, मृत्यूचं कारण जे आहे ते हे जे स- भिक्षेकरू होते हे अ, नशेमुळे आणि नशा न मिळाल्यामुळे यांचा मृत्यू झाल्याचं अ, बोललं जात असलं तरी अ, जे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत डॉक्टर नागेश चव्हाण यांनी याबाबत अ, सांगितलं आहे की या सगळ्याच प्रकरणाचा अ, योग्य ते तपास करून जे कोणी याच्यात दोषी आढळेल, जे कोणी अ, यामध्ये अ, क- कर्तव्यामध्ये कसूर केल्याचं आढळून येईल त्या सर्वांना अ, जे आहे कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.
ते आम्ही शिर्डीला होतो. ते आम्हाला शिर्डीला भंगार करता असताना आम्हाला त्यांनी उचलून आणलं. उचलून आणल्याच्या नंतर आम्हाला डायरेक्ट विसापूरला नेलं. विसापूरला नेल्याच्या नंतर मग इथं आणलं आम्हाला हॉस्पिटलला. इथं आणल्यानंतर पाणी मागतो, पाणी नाही, काहीच नाही, काय काहीच सेवा नाही. त्यामुळं मग आम्ही आमच्या इथून दोन पेशंट गेले. रूमला कुलूप मारून ठेवलं होतं, बाहेरून मारीत होते असे
कोणाला मारत होतो?
पेशंटला.
कोण मारत होतो?
ते तिथे आपल्या याला विसापूरला.
अ, हे शिर्डी येथे काही जे भिक्षुकरी होते आणि जे क्रॉनिक अल्कोहोलिक होते, तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं. आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं. इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉ प्रॉब्लेम होते. आता दहापैकी दोन दिवसामध्ये आन- येतानाच बरेचसे लोक सिरियस होते. तर आत आत्तापर्यंत काल रात्री एक, आज सकाळी एक आणि आत्ता एक असे तीन डेथ झालेले आहेत, चार झालेले आहेत आता. आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या लोकांना आपण रेफरही करायचो, तर रेफर करताना ह्यांच्याबरोबर कोणी नातेवाईक नसल्यामुळं अ, ससूनलाही हे पेशंट ॲडमिट करून घेतले जा जायचे नाहीत, त्यामुळं त्यांना परत इथे ह्या ठिकाणी ठेवायचं. हे अल्कोहोलमुळं विड्रॉल सिमटम्समध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपोआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते, म्हणून आपण त्यांचे बोटं बांधून ठेवले होते. आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडंसं बोटं वगैरे बांधून ठेवलेले होते आपण त्या ठिकाणी.
तर ज्या ठिकाणी त्या भिक्षेकऱ्यांना ठेवलं, अक्षरशः त्या रूमला टाळं लावलेलं होतं आणि त्या संपूर्ण जे ते भिक्षेकरू म्हणतात ते मनुष्य या ठिकाणी अक्षरशः पूर्ण बांधलेले होते.
इतके त्यांना पॅक बांधलेलं होतं की अक्षरशः त्यांच्या हड्ड्या दिसत होत्या, इतके अमानुषपणे त्यांना बांधलेलं होतं. त्यांना पाणी पाणी करत होते पण त्यांना कोणी त्या ठिकाणी पाणी सुद्धा देत नव्हतं. आम्ही आरडाओरडा केला त्यावेळेस त्यांचा त्यांनी दरवाजा उघडला आणि मग नंतर त्यांना सोडायला गेले. हीच तक्रार आम्ही वैद्यकीय अधीक्षकांकडे सांगायला गेलो की साहेब असं न करता असं असं या ठिकाणी तुमच्या हॉस्पिटलमध्ये होतंय आणि तुम्ही लवकर त्या उरलेल्या, आमचं पेशंट तर गेलेलं आहे पण उरलेल्या पेशंटवर तुम्ही उपचार करा. आणि दुर्दैवाने पाचच मिनिटात लगेच दुसरं पेशंट देखील त्या ठिकाणी दगावलं. इतकी भयान, आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी मेडिसिन चालू नव्हतं, गोळ्या औषधं काहीच नाही. अक्षरशः दोन दिवसापासून त्यांना पाणी सुद्धा दिलेलं नव्हतं. आणि या पेशंटचा या ठिकाणी उपचारादरम्यान मृत्यू म्हणता येणार नाही, तर हा ठरवून केलेला खून आहे असा आमचा आरोप आहे. या शिर्डीहून पोलीस असतील, नगरपंचायतचे कर्मचारी असतील, विसापूर कारागृहातले त्या ठिकाणी कर्मचारी असतील किंवा इथले वैद्यकीय अधीक्षक किंवा पूर्ण हॉस्पिटलचा स्टाफ असेल, यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत या लोकांना कायदेशीर व निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी मृत्यूदेहाला हात सुद्धा लावणार नाही.